नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र जयंत घाणेकर तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. काही ओळी माझ्यासोबत या कार्यक्रमाचा आजचा नवीन भाग. आजच्या भागात मी लिहिलेली एक कविता सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे लग्नपत्रिका. चला तर मग सुरू करूया काही ओळी माझ्यासोबत कविता लग्नपत्रिका. काल अचानक एक लग्नपत्रिका हातात आली. ची सौ का नाव वाचतात गालावर हसू आणि डोळ्यात डोळ्यात भावनांची दाटी जुळून आली. कॉलेजच्या कट्ट्यावरचे दिवस कापरासारखे उडून जातात. उरतात त्या फक्त आठवणी, उरतात त्या फक्त आठवणी, त्याही कधीतरी पावसाळी हळूच दर्शन देऊन जातात. कागदावर जोडलेल्या त्या जोड्या कागदावर जोडलेल्या त्या जोड्या काळासोबत कशा हरवून जातात. काही काही गोष्टी अशाच काही काही गोष्टी अशाच बघ सुरू होण्याआधीच संपून जातात. भानावर आल्यावर शंभराची नोट अगदी सहज आहेर पाकिटात दडवली जाते आणि ती सुंदर रेशीमगाठ आणि ती सुंदर रेशीमगाठ कुणाच्याही नकळत अगदी सहज मनाच्या कोपऱ्यात दडवली जाते, मनाच्या कोपऱ्यात दडवली जाते. कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन ब्ले बेलवरती क्लिक करा. मी पुन्हा भेटेन पुढच्या आठवड्यात अशीच एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.